नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खास आनंदाची बातमी. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीवर सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांसाठी तब्बल 2197 कोटीची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. कोणत्या जिल्ह्यांना किती निधी मिळणार, ही रक्कम कधी आणि कशी वितरित होईल आणि तुमच्या जिल्ह्यात हा पीक विमा मिळणार आहे का, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण पाहूया. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शासनाचा मोठा निर्णय. मित्रांनो, राज्य सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. 100 दिवसाच्या कृती आराखड्यात हा निर्णय समाविष्ट करण्यात आला आहे आणि 31 मार्चपर्यंत ही नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी ही माहिती विधानसभेत दिली. मराठवाडा आणि विशेषतः परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ह्याचा मोठा फायदा होणार आहे, कारण परभणी जिल्ह्यासाठी 426.55 कोटी रुपये तर संपूर्ण मराठवाड्यासाठी 1734.26 कोटी रुपये मंजुरी झाले आहेत.
महोदय, की यामध्ये 110% पेक्षा जास्त दायित्व 1927 कोटी रुपये दायित्व 2024-25 या अर्थसंकल्पाच्या तरतुदीत वितरित केले आहे. आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून BDS वर उपलब्ध करून घेण्यात येत आहे. साधारण हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही, पण एक 4-8 दिवसामध्ये मार्च एंडच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होतील. अध्यक्ष महोदय, 31 मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे BDS वर उपलब्ध होतील.
ते बोलतात ना, 30 मार्च आतमध्ये सगळे पैसे देतात म्हणून सांगतात ना. अहो, दिले ना त्यांनी तारीख राहुलजी.
पर्यंत सर्व पैसे शेतकऱ्यांचे त्यांच्या BDS वर उपलब्ध होतील.
कोणत्या भागांना किती निधी मिळणार पाहूया. राज्यात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानासाठी खालीलप्रमाणे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. पहिला आहे परभणी जिल्हा. खरीप 2024मध्ये 7.63 लाख शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. 5.23 लाख हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित करण्यात आले. ह्यातील 25% क्षेत्र नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झाले आहेत. परभणी जिल्ह्यासाठी 426.55 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजुरी करण्यात आली आहे.
संपूर्ण मराठवाडा 33.97 लाख हेक्टर क्षेत्र बाधित, ह्यासाठी 3067.52 कोटी निधी मंजूर. त्यातील 2458.62 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित. संपूर्ण राज्य पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 2197.15 कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे संपूर्ण राज्यासाठी. ह्या तुमचा जिल्हा जर नसेल तर पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातील असो शेतकरी, ह्या योजनेअंतर्गत जर तुम्ही पीक विमा उतरवला असेल तर तुम्हालासुद्धा पीक विमा हा खरीपचा 2024चा मिळणार आहे. कारण परभणी आणि संपूर्ण मराठवाडा हे का देण्यात आले असेल तर तेथील जिल्ह्यातील शेतकरी संख्या जास्त असल्यामुळे त्यांचा आकडा हे समोर देण्यात आले आहे. बाकीच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा हा पीक विमा मिळणार आहे. शेतकऱ्यांना पैसे कसे मिळणार? शेतकऱ्यांच्या खात्यात थेट नुकसान भरपाई जमा होणार आहे. यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. पीक विमा क्लेमसाठी आधार लिंक बँक खाते आवश्यक आहे. शासन निर्णय GRनुसार पैसे थेट खात्यात ट्रान्सफर केले जातील. 31 मार्च 2025पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर पैसे मिळावेत म्हणून 25% अग्रिम भरपाई देण्याचा निर्णय घेतलेला आहे. उर्वरित रक्कम टप्प्याटप्प्याने दिली जाईल. मित्रांनो, तुमच्या बँक खात्याला आधार संलग्न हे असलं तरच हे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. हे सुद्धा पैसे DBT अंतर्गत जमा होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. शेतकऱ्यांनो, तुमच्या बँक खात्यात भरपाई जमा झाली आहे का हे जाणून घेण्यासाठी त्यासाठी खालील पर्याय नीट जाणून घ्या. CSC centre किंवा माहिती सेवा केंद्रात जाऊन तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत का ते तपासा. 31 मार्चच्या पुढे PMFBY पंतप्रधान पीक विमा योजना वेबसाईट किंवा मोबाईल ॲपवर लॉग इन करून स्टेटस पहा. तुमच्या जिल्हा कृषी अधिकारी किंवा तलाठी यांच्याशी संपर्क साधा. जर पैसे मिळाले नसतील तर ताबडतोब तक्रार दाखल करा आणि आवश्यक कागदपत्रासह तुमचं दावा सादर करा. मित्रांनो, जर तुम्हाला ऑनलाईन घर बसल्या मोबाईलवरूनच PMFBY वेबसाईटवरूनच तुमची स्टेटस जर चेक करायची असेल तर मी लगेच पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. त्याकरिता हा व्हिडिओला लाईक करा आणि खाली पुढील व्हिडिओ स्टेटस असे कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला स्टेटस चेक करण्याची सांगणार आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे, पण याची योग्य माहिती असणेही गरजेचे आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.